ए तात्या, दादा, ओ मामा, या इकडे लवकर चौकात या, आपल्या चौकात या लवकर, पटापट या, पटापट या. ए गण्या, जा की वाड्यावरती माणसांना बोलवून घेऊन या, जा. या लवकर आपल्या चौकात या, या लवकर मंडळी. आपल्या गावातील एक दोन पोरं त्यांनी काहीतरी वेगळाच कारनामा केलेला आहे. जे प्रतिष्ठित शेतकरी आहेत त्यांना यांनी एक आव्हान दिले, अर्ध्या दिवसात 1 एकर म्हणू नका, 2 एकर म्हणू नका, 4 एकर म्हणू नका, तब्बल 8 एकर रान बी पेरून घेणार.
अरे फक्कडचं तोंड आहे म्हणून काय पण बडबडा लागलायस बे. या बारक्या पोरग्या नादाला लावून काय पण बडबडतोयस तू. अरे अर्ध्या दिवसात 8 एकर तुझ्या कोणी पेरलं होतं का? हा काय रे?
पेरून दाखवतो नाही बघा.
अरे बाळानो, तुमचं जेवढं वय आहे की नाही त्याच्यापेक्षा जास्त एकर शेती आहे माझी. हा?
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
अहो साहेब, बी पेरायचा म्हणजे वेळ हा लागतोच. त्यात आमच्याकडे 1 एकर बी पेरायला किंवा बी टोकायला 8 ते 10 मजूर लागते ते बघा. त्यांचं जेवण खाणं आलं, नाश्ता, चहा पाणी, मजुरी ही सगळं आलं. आणि ही दोन पोरं म्हणते ती की दोघं जण मिळून 8 एकर पेरणार, अहो, ते पण अर्ध्या दिवसात. अहो, कसं शक्य आहे? या शेतकऱ्याची चेष्टा लावली हवी.
आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
शेतकरी म्हणजे काय खायचं काम आहे होय? अहो, बी पेरणं म्हणजे की नाही वेळ खाऊ आणि शिस्तीचा प्रकार आहे हो तो. मजूर, माप, ओलावा हे सगळं बघावं लागतं. आणि आमचं 4 एकर शेत आहे, त्याचं बी पेरायचं म्हटलं की 2 दिवस जातात आणि ते पण 5 मजूर घेऊन.
पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
परतीन आली जाण.
माझं शेत इथं पलीकडंच आहे. आता बी पेरायचं म्हटलं की कसं सगळं मोजून मापून करायला लागतंय. कसं आहे, लाईन जरा जरी वाकडी तिकडी झाली की उत्पादनावर परिणाम होतोय. आता हे सगळं त्या दोन पोरांनी सांभाळायला येणार आहे का? पाऊस कवा असतोय कवा नसतोय, सगळ्या गोष्टी विचारात घेऊन सगळं करायला लागतंय. त्या दोघांनी हे सगळं जमणार आहे?
तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
हे उपरतीन आली जाण जागर झालं या, एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
हे यानं पेरलंय.
अर्ध्या दिवसात 8 एकर?
करून दाखवलं की नाही?
नाही, आम्ही आज शर्यत हरलो. आता तुम्ही जसं म्हणशीला तसं आम्ही वागायला तयार आहे.
आजच्या आज ही मशीन विकत घ्या आणि तुमच्या खिशाला आणि तुमच्या कमरेला आराम द्या.